कागल तालुक्याच्या दौऱ्यावर आलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रथम शाहू साखर कारखाना कार्यस्थळी जाऊन राजर्षी शाहू महाराजांना आदरांजली वाहिली. यानंतर दी कागल को-ऑप बँकेचा राजे विक्रमसिंह घाटगे को-ऑप बँक असा नामकरण सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आणि विराट जनसमुदायाच्या साक्षीने पार पडला. या कार्यक्रमास महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार संभाजीराजे छत्रपती, म्हाडाचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे, प्रवीणसिंह घाटगे, श्रीमती सुहासिनी देवी घाटगे, सौ नवोदिता घाटगे, आमदार सुरेश हाळवणकर, आमदार अमल महाडिक, आमदार शशिकला जोल्ले, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सौ शौमिका महाडिक, बँकेचे चेअरमन MP Patil, उपाध्यक्ष चंदर गाडीवड्ड यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक समरजितसिंह घाटगे यांनी केले.
आज जेव्हा आपण सहकार क्षेत्रामध्ये प्रामुख्याने जिल्हा बँकेमध्ये असं वातावरण बघतो की तिथं गैरव्यवहार होतात, फ्रॉड होतात, कामगारांच्या पगारामध्ये गैरव्यवहार होतात, मॅनेजिंग डिरेक्टर राजीनामे देतात, अशा शंका कुशंका आणि शंकास्पद वातावरणामध्ये जेव्हा कागल बँक 100 वर्ष पूर्ण होऊन त्याला आपण राजे बँकेचं नाव देतो, माझ्या हिशोबाने ही फार अभिमानात गोष्ट आपल्या सगळ्यांसाठी असायला पाहिजे. राजेसाहेब नेहमी सांगायचे की ही ग्रामीण बँक आहे, ही शेतकऱ्यांची बँक आहे. शहरामध्ये बऱ्याच बँक आहेत, पण आपण ग्रामीणमध्ये शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि याला ग्रामीण बँक म्हणून ठेवा. आणि सगळ्यात जास्त शाखा या बँकेच्या ग्रामीण क्षेत्रात आहेत. या बँकेचे 9 शाखा आहेत. भविष्य काळाचं धोरण म्हणून आपण 10 नवीन शाखा अनाउन्समेंट आज आपण इथे करत आहे.
जे राजे कधीही कुठल्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये गेले नाहीत, सर्वांचं एकमत असणारे राजे विक्रमसिंह घाटगे होते. सातत्याने दुसऱ्याच्या सुखाचा विचार त्यांनी केला आणि त्यांचं नाव आज कागल बँकेला देणं हे एका अर्थाने यथार्थ आहे. प्रास्ताविकामध्ये समरजित राजांनी एकूण चाललेली घोडदौड संभाजीराजांनी सुद्धा ती अधोरेखित केली की कशा प्रकारे समरजित राजे प्रचंड ह्या भागामध्ये प्रवास करतायत, स्वतः त्यांच्या पत्नीबरोबर प्रवास करतायत आणि सामान्य माणसाच्या विकासाचा ध्यास त्यांनी घेतलेला आहे. हे विकासाचं राजकारण ज्यांना कळतच नाही ते मात्र भांबवून गेलेले आहेत आणि भांबवून जाऊन आरोप करत सुटले आहेत.
राजे विक्रमसिंग घाटगेंनी या भागामध्ये अनेक महत्वाची कामं केली. खऱ्या अर्थानं जनतेचा पालक कसा असावा तसं पालकासारखं काम त्यांनी केलं. ज्या प्रकारे समरजित हा सगळा व्याप सांभाळत आहे, खऱ्या अर्थानं जे कर्तृत्व आज विक्रमसिंग राजेंनी या ठिकाणी केलं त्या कर्तृत्वाचा उचित वारसा हा या ठिकाणी चालवण्याचं काम हे आज समरजित यांच्या माध्यमातून चाललेलं आहे. ज्यावेळेस नेते द्रष्टेपणाने काम करतात, ज्यावेळेस ते समाजाकरता काम करतात, त्यावेळेस संस्थाही मोठ्या होतात आणि जनता देखील त्या ठिकाणी मोठी होते. तेच काम या ठिकाणी करण्याचं कार्य हे समरजित यांनी केलं आहे.